तर मित्रांनो, फायनली दर्शन वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आता आपण घराकडे निघतोय आपल्या, म्हणजेच मुरबाडला. बाईकची पार्किंग करायला एक नंबर जागा भेटलेली, 50 रुपये घेतात पार्किंगचे. आणि सर्व सामान वगैरे सगळं त्यांनी एकदम व्यवस्थित ठेवलं होतं. चांगली लोकं आहेत. एक चाळ आहे अशी, चाळीच्या पुढे ही समोर जे दिसते ना ती रेड कलरची स्कूटी, त्या घरामध्ये सर्व माझं सामान ठेवलेलं. आणि अशी एरिया आहे मंदिराच्या थोडीशीच, म्हणजे मंदिराच्या थोडंच मागे 100 मीटर मागे जर तुम्ही पाहिलं तर इथे मंदिराची कमानी आहे, इकडून मंदिर जातो. आणि त्याच्याबरोबर इकडेच 100-200 मीटर मागे मी बाईक पार्किंग केली होती. हा राजस्थानी हॉटेल आहे, तिथून लेफ्ट घ्यायचं. आणि आता आपण त्र्यंबकेश्वरच्या गलियों से निकलते हुए मजा आली, मजा आली म्हणजे दर्शनाला मी काहीतरी 10:30ला इथं टच झालो होतो. मला दर्शन करायला वेळ जो गेला तो काहीतरी 4 तास लागले. 10:30, 12:30, 1:30 आणि कंप्लीट 3:30ला मी निघालोय. तर मित्रांनो, फ्यूल वगैरे भरून झालेलं आहे. येताना फ्यूल जरा कमी होता बाईकमध्ये म्हणून बोललो भरून टाकू दे, परत प्रॉब्लेम नको. आणि आता आपण डायरेक्ट नॉनस्टॉप मुरबाड मारायचा विचार चालू आहे. इथून काहीतरी 128 किलोमीटर दाखवतोय. आणि सध्या मी ग्लोव्ज जरा काढून ठेवलेत, कारण का हात जरा हे झालं, काय बोलतात, हातांना असं जरा घाम फुटल्यासारखा झालं, त्यामुळे जरा काढून ठेवलेत. आणि आता डायरेक्ट मुरबाड. I think इथून आपल्याला राईट घ्यायचे. सीधा रोड आहे, हा स्टेट जातोय तो पण जातो, पण तो पुढून जातो. तो काहीतरी मला 132 किलोमीटर दाखवत होता, पण आपण तिकडून नको, आपण आलो त्याच रस्त्याने जाऊ. कशाला नुसतीच रिस्क घ्यायची, कधी गेलो नाही. आता ह्यो रस्ता माहिती आहे तर इकडूनच जाऊ ना. तर मित्रांनो, या डोंगराच्या पलीकडून रोड आहे. <laughs> समोर जो डोंगर दिसतोय ना त्याच्या मागे जायचे आपल्याला. अरे बापरे, या रिक्षावाल्यांनी काय टाकलंय नक्की, काय काय विषय काय आहे? काय इंजिन याचा खराब झालाय, एवढा धूर बेकार तो पण. <laughs> याला PUC पाडायला पाहिजे. तर मित्रांनो, मागं एक टर्न गेला, तो जातो भिवंडी वाडा आणि खोडाळा त्या साईडला, म्हणजे मला वाटते तो जव्हार मोखाडा त्या साईडने जात असेल. पण आपल्याला जायचे आलो त्याच रस्त्याने, जो की कसारा घाटातनं आहे तोच कसारा घाट शापूर तसा.
माझे आता हा माझा तिसरा ज्योतिर्लिंग, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 3 ज्योतिर्लिंग आहेत असं बोलतात. म्हणजे एक भीमाशंकर, दुसरा घृष्णेश्वर वेरूळला येतो संभाजीनगरमध्ये, आणि तिसरा हा त्र्यंबकेश्वर. असे तिन्ही आपले आता झालेले आहेत, तिन्ही ज्योतिर्लिंगांचे दर्शन झालेले आहेत. तर मित्रांनो, इथे एक आपला मित्र भेटला, तिथे होता, त्यांनी गाडी बघितली, बोलतो गाडी चांगली आहे असं तसं. बोललो ठीक आहे, तर चल मग जाऊ का, चला. <laughs> मित्रांनो, आत्ता मला एक माणूस भेटलेला, इकडचाच गावचा होता. त्याने मला मागे एक फाटा आहे तिथे हात केला, मला बोलतो मला पुढे सोड. तर मी बोललो ठीक आहे चला बसा बोललो. <laughs> तर त्याला काय झालं, ऑटोमॅटिक काय झालं, ते तो माझ्याशी इंग्लिशमध्येच बोलायला लागला. आपला गावाकडचा माणूस होता, पण तो <laughs> अशी तोडकी मोडकी इंग्लिश बोलायला लागला माझ्याशी. अरे बोललो जाऊ दे, मला येते बोललो मराठी, मराठीत बोला तुम्ही बोललो. तर मित्रांनो, आपण आत्ता पुन्हा एकदा लागलेलो आहोत आपल्या हायवेला, नाशिक मुंबई हायवे. चला आता टेन्शन नाही, सिंगल रोड संपला आहे. पण एवढी ट्रॉफिक काय इथं, टाकू का? <laughs> उई मा, हो बाबा हो, नाही टाकून देईल, मी उतरवील खाली. ओके ओके ओके, कारण आपली ऑफरोड बाईक आहे. पण इथं काचा, आई शपथ, <laughs> एकतरी काच गाडीमध्ये घुसली तर कितीला पडल विचार केलाय का?
तर मित्रांनो, आता इथून शहापूर आहे काहीतरी 24 किलोमीटर आणि मुरबाड आपल्याला टोटल दाखवतो आहे 50 किलोमीटर, म्हणजे 6:15पर्यंत आपण मुरबाडला पोचू असं दाखवतोय. आता बघूया. मी एक पण ब्रेक घेतलेला नाही आहे. मागे तिथे ट्रॅफिक होती फक्त, तेव्हाच फक्त थोडा पाणी पिल्ला, पण त्याला ब्रेक म्हणता येणार नाही. आता आपण पुन्हा मुरबाडच्या रोडला लागलोय. आता इथून लेफ्ट घ्यायची आपल्याला. ओके, आता पुन्हा आपल्याला मुरबाडचा तो रोड लागला आहे. <laughs> कुठे कुठे ऑफ रोड आहे, कुठे कुठे चांगला आहे. पण आता फायनली मुरबाड म्हणजे शापूरमध्ये आलो म्हणजे आपण मुरबाडमध्ये आलो असं समजायला हरकत नाही, कारण का इथून मुरबाड फक्त 30 किलोमीटर आहे. 30च आहे ना, 27 आहे, 30 पण नाही. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा सुरू झाला आहे तोच खरबडीत रस्ता. <laughs> मित्रांनो, हाच तो सकाळचा रस्ता. <laughs> इकडून मी या साईडने आलो डायरेक्ट, मला माहीतच नाही इकडे खडी टाकली. गाडी डायरेक्ट अशी स्किट व्हायला लागली. बापरे, एवढी फाटलेली, असे दोन्ही पाय सीधे गेले होते. पण एकदम हळूहळू आलो आणि व्यवस्थित आलो. बघा ना, डायरेक्ट खडी टाकली रस्त्याला, एवढा रिस्की आहे ना. वरून जाऊ की खालून? I think चल वरूनच. <laughs> रिस्क घेतले मित्रांनो वरून बाईक टाकण्याची. आता बघूया, समोरून मोठी गाडी नाही आली माझ्या, नाही तर <laughs> नाही. ओके, बरं आहे. मग इथून उतरावं आहे का? आहे. तर मित्रांनो, फायनली आपण पुन्हा एकदा मुरबाडमध्ये म्हणजेच आपल्या घरी, आपल्या जन्मभूमी पदारलेलो आहोत. मला मॅपमध्ये 6:30चा टायमिंग दाखवत होता, पण 6 वाजताच आपण पोचलो आहोत, कारण का नॉनस्टॉप आलो. काहीतरी मी 3:30ला निघालो होतो तिकडून. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे, कारण का मी आता घरी पोहोचलेलो आहे. एकदम चांगली राईड झाली माझी ही. तर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर thanks for watching, आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.